एडवोकेट आशिष देशमुख यांच्या मार्गदर्शनात केंद्र व राज्य सरकारविरुद्ध धिक्कार आंदोलन. केंद्र सरकारच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी 3 दिवसांपूर्वी संसदेत 2024-25 या आर्थिक वर्षाकरिता अर्थसंकल्प सादर केला. यात महाराष्ट्राला ठेंगा दाखविण्यात आला असून बजेटमधून महाराष्ट्राच्या तोंडाला पाणी पुसले आहेत. महाविकास आघाडीला लोकसभा निवडणुकीत जनतेने साथ दिली, त्याचा राग मनात ठेवून राज्याला भरीव असा निधी दिला नाही. याचा निषेध म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून 26 जुलै 2024 रोजी पुसद शहरातील महात्मा गांधी चौकात केंद्र सरकारचा निषेध करण्यासाठी निषेध आंदोलन करण्यात आले. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्र महाविकास आघाडीच्या पाठीशी उभा राहिल्यामुळे त्याचा वचपा काढण्याचे काम केंद्र सरकारने केले आहे. केंद्र सरकारचा निषेध करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातर्फे हे आंदोलन करण्यात आले. या निषेध आंदोलनामध्ये एडवोकेट आशिष देशमुख, प्रदेशाध्यक्ष लीगल सेल माधवराव वैद्य, तालुकाध्यक्ष साकिब शहा, शहराध्यक्ष साहेबराव ठेंगे, श्यामराव व्यवहारे, सुरेश धनवे, विठ्ठलराव बर्ने, वैभव डाकोरे, दीपक अवचार, दीपक जाधव, संजय पाटील कान्हेकर, नाना जळगावकर, दिलीप चव्हाण, ॲडव्होकेट नारायणराव आठवले, देविदास डाखोरे, गजानन चिरंगे, प्रमोद सरगर, उकणराव कुरुडे, माधव जंगले इत्यादी शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
गेल्या 3 दिवसापूर्वी केंद्र शासनाने जो अर्थसंकल्प या ठिकाणी मांडलेला होता, केंद्र सरकारचं काम आहे की सगळ्या राज्यांना समसमान निधीचं वाटप केलं पाहिजे, परंतु महाराष्ट्राने जे केंद्र सरकारला या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दाखवून दिलं की संविधानाची पायमल्ली करण्याचा प्रयत्न जर केंद्र शासन करत असेल तर त्याचं उत्तर महाराष्ट्र सरकार मतदानाच्या माध्यमातून महाराष्ट्रातली जनता त्या ठिकाणी त्यांना देईल आणि महाराष्ट्राच्या जनतेनं भरभरून महाविकास आघाडीला त्या ठिकाणी पाठिंबा दिलेला असल्यामुळे महाराष्ट्रावर असलेला राग व्यक्त करण्याकरता केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी जो अर्थसंकल्प केंद्र शासनाचा मांडलेला होता, या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्राच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम केलं चाललेलं आहे. कालच महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांनी ट्विटद्वारे त्या ठिकाणी सांगितलं की रेल्वेला इतक्या मोठ्या प्रमाणाचा निधी त्या ठिकाणी देण्यात आला, परंतु आमचं एवढं म्हणणं आहे की रेल्वेचा निधी जो आहे तो रुटीन प्रमाणामध्ये एक बाकी गेल्या अर्थसंकल्पांमध्ये ज्याच्या तरतुदी केलेल्या होत्या टप्प्याटप्प्याने निधी देण्यात येईल तेवढाच निधी त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. असा काही भरीव निधी महाराष्ट्र शासनाला त्या ठिकाणी किंवा महाराष्ट्रातील जनतेला केंद्र शासनाने दिलेला नाही आणि त्याचा निषेध म्हणून जो केंद्र शासनाच्या विरोधातला जो रोष आहे तो महाराष्ट्र दोष महाराष्ट्र दोष म्हणून आम्ही या ठिकाणी जे आंदोलन केलेलं आहे, आमचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार या पक्षाच्या माध्यमातून आज पुसद तालुक्यातील जनतेचे प्रश्न जे आहेत या केंद्रीय अर्थसंकल्पाच्या माध्यमातून सोडवण्याकरता काहीतरी निधी पुसदच्या विकासाकरता मिळेल अशी अपेक्षा जनता बाळगून असताना केंद्र शासनाने आमच्या तोंडाला पानं त्या ठिकाणी पुसलेली असल्यामुळे केंद्र शासनाचा निषेध करण्याकरता आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाचे संपूर्ण कार्यकर्ते या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत. केंद्र शासनाचा या ठिकाणी आम्ही धिक्कार करतो आहोत.
भाऊ, आपल्याला एक प्रश्न आहे की भाजपाने अमित शहा या पुणे शहरामध्ये जे अधिवेशन झालं त्यामध्ये शरद पवार साहेबांना त्यांनी असं म्हटलेलं आहे की भ्रष्टाचाराची सराकटा. आपण कसं बघता याकडे? ज्या ज्या वेळेस विरोधकांनी त्यांना टार्गेट केलं त्यावेळेस जनतेने त्यांना साथ दिली, याकडे कसे बघता?
शरद पवार साहेबांचं जर आपण सगळ्यांनी कार्य बघितलं तर एखादा बॉल एखाद्या बरणीमध्ये जर दाबून ठेवायचा प्रयत्न केला तर तेवढ्या दुप्पट ताकदीने ज्याप्रमाणे उसळून निघतो तसं पवार साहेबांचं कार्य आहे. पवार साहेबांना दाबण्याचा प्रयत्न ज्या ज्या वेळेस झाला त्या त्या वेळेस दुप्पट शक्तीने साहेबांनी या ठिकाणी मैदानात उतरून जनतेचे प्रश्न मार्गी लावण्याकरता संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढलेला आहे. आणि साहेबांनी या निवडणुकीमध्ये दाखवून दिलेला आहे की अमित शहा येऊ, नरेंद्र मोदीजी येऊ किंवा कोणी पण येऊ, पवार साहेबांच्या मागे हा महाराष्ट्र ठामपणे उभा राहतो. मग किती मोठा तीसमार्का असला तर त्याचं महाराष्ट्रामध्ये काहीच चालत नाही. आणि जे शेवटी नाईलाज म्हणून साहेबांवर कुठले सगळे हातखंडे वापरल्यानंतर एक साहेबांची प्रतिमा मलिन करण्याकरता त्यांनी जे भ्रष्टाचारी नेते अशा सरदार असं जे म्हटलं साहेबांच्या बद्दल, पवार साहेबांना पद्मविभूषण हा पुरस्कार याच केंद्र शासनाने दिलेला आहे. जर साहेबांचं त्या ठिकाणी तसं कार्य नसतं त्यांनी पुरस्कार दिलाच नसता. म्हणजे एकीकडे पुरस्कार द्यायचा आणि दुसरीकडे साहेबांची बदनामी करायची, अशा पद्धतीचं दुटप्पी धोरण प्रत्येक बाबतीत जे भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वातलं सरकार आहे ते या ठिकाणी राबवत असतं. आणि त्याच्या सगळी जनता जी आहे ती काय आता आंधळी राहिलेली नाही, ती डोळे उघडून सगळं बघते आहे.